ओमेन्सवर, दैवी संकेतांवर माझा विश्वास आहे, पण प्रॉब्लेम आहे की मला ते कळत नाही.
<laughs>
आणि मग कुठेतरी असं होतं की सणसणीत एक लाथ बसली की मग मी त्याच्या तिथे हां, सणसणीत लाथ बसली की मग तो संकेत मला कळतो की अरे हो, हा होता.
की अरे, हे असं झालं होतं.
आणि कुठेतरी नाईलाजाने निर्णय घ्यावा लागला की कळतं, अरे बापरे, म्हणजे सिच्युएशन अशी आली. म्हणजे असं एखादं उदाहरण मी देतो. माझा एक मित्र आहे ठाण्यातला, तो त्याला त्याची नोकरी गेली. अतिशय हुशार काबिल मनुष्य, त्याची नोकरी गेली आणि मला सांगायला लागला की काय करायचं, मला एक लीगल थोडी नोटीस वगैरे ना पाठवायची आहे. म्हटलं एक काम कर, लीगल नोटीस वगैरे तू पाठव, पण त्याच्याचबरोबर तू काम कर, नोकरी बरी शोधायला लाग जिथे तुला मान मराता काहीतरी मान असेल. कारण म्हटलं तुझं जर का म्हणणं आहे की तू काहीच चूक नाही केलीस तर का ते नालायक निघाले समजा, तर तुला किमान कमी नालायक लोक शोधावे तर लागतील ना. परंतु नालायकांनाच कन्व्हिन्स करायला जाणार का? ही फाईट तुला जारी ठेव तुझी, पण तिथे बघ काय ते. एका महिन्यात ठाण्याच्या बाहेर अंधेरी साईडला उत्तम जॉब लागला, अडीच पट पगाराचा. म्हटलं आता कळलं काय झालं ते, लाथ बसली तुला तिकडनं, ती त्यांनी नाही फक्त मारली, ती वरच्याने मारली. तुला कधीतरी ते संकेत मिळाले असणार आहेत की तुझी जागा ॲक्च्युली तिकडे आहे, इथे नाही आहे, इथे नाही आहे. पण तू ते ऐकले नाहीस म्हणून त्यांच्या करवी देवाने तुला ती लाथ मारली. आणि आमच्याबरोबर पण काही वेगळं झालं नाही आहे. ही करोना काळात ही बसली लाथच होती एक प्रकारची, हे लक्षात घेऊया आपण.
बरोबर.
मग कदाचित मी ते आयुष्यात काही काळ अगोदर जरा करायला हवं होतं, थोडा कम्फर्ट झोन मे बी पकडून बसलो असेन, तर आता तो मला सगळा कम्फर्ट झोन काढायला लागला. ही गोष्ट खरी आहे. अर्थात कम्फर्ट झोनच्या वेळेला आपण सुद्धा त्याची काही वेगळी कारणं होती, जबाबदाऱ्या वगैरे म्हणून कम्फर्ट झोन हवा असतो, हे सगळं ठीक आहे.
ॲब्सोल्युटली. हो.
पण आता काय, आता म्हणजे जमते आणि जमवावंही लागेल. आता कमिंग टू your question की काय नेमकी पुढे आव्हानं आहेत किंवा AIमुळे किती नोकऱ्या जाणार आहेत, हे दैवी संकेत जे आहेत ना त्यांनाही समजत आहेत, पण ह्यांना नोकऱ्या गेल्यावर अक्कल येते, हे आपण लक्षात घेऊया. आता म्हणजे सिच्युएशन अशी आहे ना, एक साधं उदाहरण देतो मी, साधं उदाहरण तरी ना, त्यातल्या मराठी मीडिया जरा तरी लकी आहे या बाबतीमध्ये. साधं उदाहरण देतो मी, ट्रान्सलेटरचं काही आता स्थान राहणार नाही यावर पुढे.
अरे!
मराठी मीडिया लकी काय माहिती आहे? कारण इंग्रजीतनं मराठी ट्रान्सलेशन भंगार होतं म्हणून मराठी मीडिया लकी आहे,
<laughs>
भंगार होतं लिटरली. म्हणजे कसं आहे माहिती आहे, मी एकच फक्त सांगतो, आणि हे फक्त प्रायव्हेट न्यूज चॅनलमध्ये झिरपलं नाही आहे, हे PIB सारख्या संस्था आहेत, प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो, आणि करंट अफेअर्सचा आम्हाला अभ्यास पुन्हा शिकवावा लागतो, किंवा वेगवेगळे departmental studies, departmental decision making जो प्रकार असतो तो तिथे PIBमध्येच कळतो की त्यांची डेली प्रेस रिलीज असते. त्या डेली प्रेस रिलीजमध्ये आपण जर का बघितलं तर मुळात हिंदी आणि इंग्रजीतनं गव्हर्नमेंटच्या बातम्या येतात.
बरोबर.
आणि ती हिंदी इंग्रजीतनं येतात त्या तमिळ, तेलुगू, उर्दूमध्ये सुद्धा त्या तंतोतंत व्यवस्थित जर का ती 200 ओळींची 200 किंवा 1000 शब्दांची बातमी असेल तर 1000 शब्दांची बातमी म्हणूनच ती येते. मराठीमध्ये मात्र येताना ती एक तर येत नाही किंवा मग ती 500 शब्दांची वगैरे होऊन येते. जेवढं झेपतं तेवढंच येतं मराठी PIBमध्ये, हे सांगतोय. त्यामुळे खेदाने सांगावं लागतं. आता अजून एक उदाहरण देतो मी. द हिंदूमध्ये फार सुंदर मांडलं गेलं प्रकरण. बिहारमध्ये आत्ता इलेक्शन्सच्या दरम्यान आयोगाचं बरंच काय काय चालू आहे आणि आयोगाने त्यावेळी अशी कागदपत्र घेतली आहेत बघायला. साधी कागदपत्र आहेत, तुमचं बर्थ सर्टिफिकेट आहे, तुमचं 10वी 12वीचं सर्टिफिकेट आहे आणि अशी काय कागदपत्र की माणसाकडे निघतील. बरं, 2003 पर्यंत सगळ्यांना सवलत दिली आहे, त्यांना कोणालाच काही सांगायची गरज नाही आहे. बेसिकली आत्ताची माणसं 20-25 वर्षाची आहेत, 30 वर्षाची आहेत, 20-25 वर्षाची बेसिकली ज्यांचं व्यवस्थित डिजिटल बर्थ सर्टिफिकेट असणार आहे त्यांना ते द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ते प्रकरण सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने विनंती केली की तुम्ही आधार कार्ड पण बघा, पण आधार कार्ड हा काय नागरिकत्वाचा पुरावा नाही.
नाहीये.
त्यामुळे सोनी सांगितलं आधार कार्ड हा पुरावा होऊ शकत नाही. त्यामुळे आयोगाने ते ऐकलं नाही. तर इतक्या कोट्यावधी लोकांची छानबीन आयोग इतक्या कमी महिन्यात कसं करेल, ह्याच्यावरती बराच खल झाला. द हिंदू नावाचा एक इंग्लिश न्यूजपेपर आहे, त्यांनी त्याच्यावर एक तर पहिलं बरंच मोठं हेडिंग छापलं, त्यानंतर मग येणाऱ्या अडचणी छापल्या. एडिटोरियल पेजवरती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वाईज काय होऊ शकतं. आता 2003 नंतरच्या लोकांना जर का तुम्ही सोडताय, म्हणजे त्यांना तुम्ही घेत नाही आहात, तर 2003च्या नंतर जे कैलासवासी झाले त्या मतदार याद्यांमधले, त्यांना बाहेर काढण्याबद्दल तुमचं काय मत आहे वगैरे. त्यामुळे हे किती गोंधळाचं होऊ शकतं हे द हिंदूने सांगितलं. एडिटोरियल पेजवरती काही लोकांचे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अडचणींबद्दल हे आले, म्हणजे काही लेख आले छापून. लोकसत्तामध्ये काय येतं, राहुल गांधी या दबावाखाली आयोगाने हे पाऊल उचललंय.
<laughs>
हे लोकसत्तामध्ये 2 ओळींमध्ये ह्या विषयाची वाट लावली गेली. तुम्हाला म्हणजे मराठी मीडियाचा प्रॉब्लेम हाच आहे की ह्यांना फक्त टक्का महाराष्ट्राचा वाढावा स्पर्धा परीक्षांमध्ये आणि महाराष्ट्रीय मुलं पुढे जावीत, पण ज्या वेळेला मीडियामध्ये या बातम्या द्यायची, न्यूज त्यांना सुशिक्षित करायची वेळ येते, त्यावेळेला हा मीडिया भयंकर पॉलिटिसाइज झालेला असतो आणि खोलात कधी जाऊन काही सांगत नाही. आता काय होतंय, ह्यांचा प्रॉब्लेम सांगतो, ह्यांना पुढे काही करिअर राहिलं नाहीये मराठी मीडियामधल्या मुलांना. इंग्रजी मीडियामध्येही राहिलं नाहीये, हिंदी मीडियामध्येही राहिलं नाहीये, सरळ सरळ
माध्यम in general, media, journalism is in shambles.
कारण आता असं होतंय लिटरली, म्हणजे मी थोडंसं विषयांतर होईल, पण वामिका गब्बी नावाची एक हिरोईन आहे माहिती आहे, आणि सय्यारा नावाचा एक सिनेमा आला आहे. दोघांमध्ये साम्य असं आहे ना की ती वामिका गब्बी ती म्हणते आता मला कास्टिंग काउचची गरजच नाहीये, मला जर का सिनेमे मिळवायचे असतील तर कोणाबरोबर काही कॉम्प्रोमाइज करायची गरजच नाही पडणार, कारण माझे इंस्टाग्रामचे आणि यूट्यूबचे फॉलोअर्स आता इतके आहेत ना की त्याच्यातनं माझं रेव्हेन्यू जनरेशन होत आहे, सर्व्हायवलचा प्रश्न नाहीये.
Absolutely. हो हो
सय्यारामधला तो मनुष्य तसाच मोठा झालेला असतो, तसाच मोठा झालेला असतो आणि त्यातून तो पुढे त्याचा मोठा शो वाटतं होणार असतो, पण तसाच मोठा झालेला असतो.
हो. अच्छा.
हे आता यायला लागलंय. त्यामुळे याचं काय आलं, जर का तुम्ही चांगले, जर का तुमच्याकडे कंटेंट आहे, दिसाविसाला तुम्ही बरे आहात आणि जर का चांगलं मांडू शकत असाल तर तुमच्या फॉलोअर्स, तुमच्या चॅनल्सचा फॉलोअर्स आहेत. त्यामुळे जर तुम्ही एखादा बूम एखाद्या मीडिया हाऊसचा पकडलात आणि जर का तुम्ही बोलताय तर तुम्हाला जितके लोक ओळखतील त्यापेक्षा जास्त तुम्हाला लोक यूट्यूबच्या एका चॅनलला ओळखतील, जर तुम्हाला चांगलं फॉलोअरशिप तुम्ही चांगलं लोकांना देऊ शकत असाल तर.
बरोबर.
हे जे स्थित्यंतर आहे या जमान्यात आलेलं, हे अनेकांना ओळखायची गरज आहे. त्यामुळे ही जी चॅलेंजेस येत आहेत आताच्या काळात, त्या सगळ्यांना एक ओळखायची फार मोठ्या प्रमाणावर गरज आहे.
बदलत्या काळानुसार जगभरात जे काही बदल होत आहेत ते बदल महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचणार आहेत आणि त्याचा परिणाम मराठी मुलांवर, मराठी मुलींवर होणार आहे. आणि त्या परिणामांची शक्यता, त्या परिणामांच्या लेंथ अँड विड्थ अँड डेप्थची जाणीव करून देणं आणि त्यासाठी कसं तयार व्हायला हवं हे सांगणं ही प्रायमरी जबाबदारी माध्यमांची आहे. ही प्रायमरी जबाबदारी थॉट लीडर्सची आहे. ती जबाबदारी पूर्ण करू शकणारे कोणी नाही आहेत म्हणून माध्यमांची विश्वासार्हता संपली.